बरं भाऊ, हे तुम्ही जसं सांगायला लागले की या क्षेत्रामध्ये तुमचं काही पिकच निघत नव्हतं या एवढ्या टकलामध्ये, बरोबर आहे?
ह्या म्हणजे इतक्या भागात पाणी साचायचं ना, ते इतक्यात पीक म्हणजे मुळ्या सोडून सोडून जायचं पीक इतक्या.
बर, सोडून जाय. हे दरवर्षी ठरलेलं होतं का?
ह्या असा पट्टाच पूर्ण नेहमी म्हणजे आम्ही सोडून दिलं होतं. मग त्यात कधी साळ करायची नाही, जास्त पाणी येणारे पीक असं करायचं.
बर, तो आता जर पाहिलं तर जवळजवळ नाही म्हणलं तर 1.5-1.5 2-2 फूट त्याच्याच लेवललाच इकडं सोयाबीन दिसायला. हो
म्हणजे ह्या रानाचे चारी कोपरे सारखे आलेत आज सोयाबीनचे.
हो, तेच म्हणतोय मी.
असे चारी कोपरे सारखे माझ्या कळण्यात तर कधीच झाले नाही. हे आणि पलीकडचं सुद्धा तुकडे 12 एकर जमीन आहे पूर्ण.
या भाऊ जरा जवळ. हां हां,
12 एकरमध्ये 7 एकर मला कमी येत होती, म्हणजे ह्या याच्यातली 3 एकर जवळपास चिबडातच जातो आणि बाकी अशी काही तशी काही व्हायची.
बर, असं असं म्हणजे म्हणजे आता हा जो पूर्ण पट्टा दिसतोय हे पूर्ण तुमच्या हातात कधीही आलंच नव्हतं.
तर 3 एकरचं याच होता. हां, म्हणजे चिबडाचीच जमीन जास्त पाणी झालं.
आता हा पट्टा किती एकरचा आहे?
हे टोटल 12 एकर आहे.
12. तर 12 एकरमध्ये चिभडलेला पट्टा किती वजा जायचा ते?
हे 6 एकर आणि पलीकडचं 3 एकरचं जवळपास जायचं पा चारी बाजूला.
3 एकरचा. बरं, या का आजचं आवरेज काय आहे तुम्हाला दरवर्षीचं आवरेज?
11, 11.5, 9, 9 सरासरी 9 ते 9 10.
एक 10चं 10चं तर 3 एकरचे 30 क्विंटल झाले.
हा हा
सरासरी भाव पकडला 3000 धरा तुम्ही 3000, 3 त्रिक 9, 1 लाख.
3,000 3,000 1 लाख.
बरोबर आहे.
हा,
1 लाख एका हंगामात त्यांचे वाढले. फक्त जलतारा हे प्रकल्प या रानात राबवले.
आणि दुसरी ते रान नीट करायला पुन्हा खर्च, त्याचे बडेल रान नीट करायला पुन्हा त्यात गवत व्हायचं दुसरंच पीक नाही, नंतर मागून गवत उगायचं, ते नीट करायला ते बेजार करायचं रान पुन्हा असं.
हा, ते तयार लवकर होत नाही, गवत भरलं होतं, हे दुसरंच कारण आहे. हा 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 हा, हे एक दुसरीची अडचण आहे.
हा,
तर जलतारा सरांच्या म्हणण्यानुसार जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आलेला आहे की चिभडण्यावरती एकदम 100 नाही 101% इलाज हा जलताराचा होऊ शकतो. जे या रानामध्ये आपण पाहतोय आता सध्या त्या पूर्ण जे काही गड्डे केलेले आहेत त्याच्यामध्ये पूर्ण पाणी या उताराला येऊन पूर्ण जिरलेलं आहे. आणि जसं तुम्हाला दिसतंय सोयाबीन या लेवलला शेवटचे चारी कोपरे भाऊ जसे म्हणतात 12 एकरमध्ये सगळं सारखं आहे. आणि हे कशाचं कारण आहे?
पाणी खड्ड्यात मुरल्यामुळं जलताराच्या खड्ड्यात पाणी जागच्या जागी पाणी मुरलं.
जलताराशिवाय काहीच नाही. पण दुसरं काय कारण?
दुसरं कारण नाही, एक तर नाही खत पाणी तर सगळ्याला सारखंच आहे ना.
खत, पाणी, औषधं, बी बियाणं. बर,
आता वरून जे पाहतो आपण हे पूर्ण पाणी या रानात येते तितकं.
हा हा हा
खत पाणी तर सगळ्याला सारखंच. उलट चिबड्या जमिनीला माणूस जास्त टाकत होतो वापसा होईन म्हणून, खत जास्त वरून फेकत होतं, युरिया फेक हे कर ते कर.
हा हा.
आता काहीच गरज नाही पडली.
तर हा विषय जलताराचा आपण समजून घ्यायला पाहिजे. ज्याला विहिरीला पाणी नाही त्यांना जलतारा करा, ज्याचे रानं चिबडायला लागले त्यांनाही जलतारा करा. आणि विषय म्हणजे जलतारा करून आपण जमिनीचं एक पोट भरण्याचं, ओटी भरण्याचं काम जसं सर म्हणतात तसं आपण करत आहोत. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी तुमचं चिबडणारं रान आहे त्या ठिकाणी जलतारा हे करायलाच पाहिजे.
100%. 100. म्हणजे सुरुवातीला कसं सर म्हणालेत म्हणून आम्ही केलं, सर आलेच बाबा त्याचा मान ठेवा काहीतरी, पण त्याचं महत्व पटलं आता ते समोर दिसायला ना आपल्याला.
<laughs> हा हा, बरोबर.
आधी वाटलं की बाबा सरचं भावना ठेवायची आपल्याला, हे करायचं, त्यांनी नाद लावला सरनं, चांगल्या कामासाठी करायला काय हरकत आहे.
हा हा, बरोबर. आणि आपलं काही जाणार नव्हतं, सगळं खर्च द्यायचाच आहे.
आणि खर्च काहीच नव्हता, सगळं त्यानंच, आम्ही काय केलं बी नाही ना.
बरोबर.
JCB त्याची माणसं, त्याच्या जमिनीचा उतार त्याच्याच माणसाने पाहिला. मला सुद्धा माझ्या जमिनीचा उतार माहीत नव्हता कुठे काय, नेहमी सारखा पेरायचो होता आपण.
वा वा, बरोबर बरोबर.
त्यानेच उतार पाहिला, त्यानेच आम्हाला सांगितलं इथं इथं खड्डे घेऊ आपण, त्यांनीच खड्डे घेतले. काही काही खड्डे तर माझ्या माघारी घेतले, मी नव्हतो इथं तर.
हो बरोबर आहे.
आणि त्यांनी आणले भरले, काहीच नाही ना, खर्च काहीच नाही त्यात.
तुम्हाला खर्च काहीच झाला नाही याच्यामध्ये. आणि आज नाही म्हणलं तर 1 लाख रुपये फक्त याच पट्टीमध्ये तुमच्या एका पिकात निघाले.
पण चारी कोपरे सारखे आलेत ना, चारी कोपरे शेतकऱ्याचं म्हणणं जुनी म्हणे, चारी कोपरे पिकले असे म्हणे जुने लोक.
हो
कसं झालं ते आता चारी कोपरे पिकले, तसा प्रकार आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, सरासरी जरी पकडली आपण तर एका वर्षी जवळजवळ याच पिकामध्ये 1 लाख जर वाचत असतील तर याच्यानंतर जे होणारे पिकं आहे याचाही समजा दरवर्षीचा जो एक अंदाज आहे त्याच्यानुसार तुम्ही विचार करू शकता किती वाचले. पण ह्या 12 एकरमध्ये जास्तीत जास्त सर जर एखाद्यानं, मी आता नवीन आहे, माझ्याकडे तुम्ही येणार नाही आले, तुमच्या संस्थेमार्फत नाही काम झालं आणि मला करायचं आहे काम, तर 12 एकरमध्ये होऊन होऊन किती रुपयाचं काम होईल, किती रुपयाचं काम लागेल मला JCB आणून, एक अंदाज तुमचा?
12 एकर मध्ये 5 ते 10, 6,000.
हा, 6,000 रुपये वजा 1 लाख म्हणजे किती? 94,000.
94,000.
94,000 हे प्लसमध्ये राहिले असते. पण हे तंत्र त्यांच्याकडे नव्हतं, हे जलतारा तंत्र त्यांच्याकडे नव्हतं, म्हणून आतापर्यंत त्यांच्या जवळजवळ नाही म्हणलं तर कित्येक वर्ष वडिलापासूनचे वर्ष सोडून द्या, पण त्यांच्या कुणबीचे वर्ष जरी धरले आपण तर लाखो रुपये तुमचे गेले, बरोबर आहे?
बरोबर.
पण ते ह्या जलतारा तंत्र जे काही वाया सरांनी शोधलं आणि त्याच्यानंतर हे एका शेतकऱ्याचं उदाहरण आहे, असे लाखो रुपये ह्या खांडवी गावामध्ये कितीतरी कोटी रुपयाचं उदाहरण होईल. म्हणजे कोटी रुपये सरांच्या या जलतारा प्रकल्पाच्या या योजनेमुळं, या संकल्पनेमुळं आणि या शोधामुळं हे वाचलेले आहेत. हे मला या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवायचं होतं. आणि हा प्रात्यक्षिक खांडवीमधला जिल्हा तालुका परतूर, जिल्हा जालना इथला हा प्लॉट आहे. तुमचा एकदा मोबाईल नंबर परत एकदा सांगा, नाव, गाव, मोबाईल नंबर.
माझं नाव अशोक हरिभाऊ बरकुले, राहणार खांडवी, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे 9552157080, 9552157080.
जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही चुकीचं वाटत असेल फोन करा, अजून जास्त चुकीचं वाटत असेल खांडवीमध्ये या, प्लॉट बघा, उतार बघा, आलेलं पीक बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता काल संध्याकाळी एवढा पाऊस झाला, मी पावसात इथंच होतो,
बरोबर सर? हां बर,
बरोबर बरोबर बरोबर.
रेनकोट घालून आलतो पुन्हा मुद्दाम तुम्हाला इथंच. आता पाणी कुठं दिसतं तुम्हाला? साचलेलं पाणी कुठं?
कुठंच नाही दिसत, बरोबर. झाडं पण पिवळे नाही हो.
कुठंच नाही.
हां
काल किती पाऊस झाला कालचा संध्याकाळ, इतका पाऊस झाला तर
हां. आणि माझं तर मत असं आहे सर भाऊ की ज्या ठिकाणी पाणी वाहत येतं ती गाळाची माती आलेली असती आणि त्यात जर तुम्ही पाहिलं तर त्या सोयाबीनपेक्षा हे सोयाबीन चांगलं दिसलंय.
हां
हो हो.
मग याचा अर्थ त्या दलदलीचा, ते काय चिबड म्हणतो आपण, तर निचरा होणं आवश्यक.
निचरा होणं आवश्यक.
आणि त्या चिबडीचा जो काही गाळाची जमीन झालेली तयार, त्याचा फायदा त्यांना यावर्षी आला आणि त्याचे जे काही अजून फायदे ते पुढच्या पिढीनं ते घेणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जर शंका असेल सरांना, सरांचा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि भाऊंचा मोबाईल सुद्धा दिलेला आहे, त्यांना विचारा. आणि जास्त माहिती घ्यायची असेल तर तुम्ही खांडवीला यायलाही हरकत नाही असं मी म्हणतो. खूप खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल आभारी, धन्यवाद. जय गुरुदेव, राम राम.
जय गुरुदेव.